आज आमच्यासोबत आमचे उद्योजक मित्र आदरणीय नरेशजी वाधवानी सर देखील आपल्या मंचावरती आहेत आणि आपलं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून अतिशय मनपूर्वक हार्दिक स्वागत. संध्याकाळचं सत्र आहे आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही करतोय. सह्याद्री क्रिकेट असोसिएशन आयोजित सह्याद्री इलेवण येळवण जुगाई आणि परशुराम स्पोर्ट पाटीलवाडी गावडी आयोजित श्री जुगाई लोळजाई विठ्ठलाई चषक 2023 ही स्पर्धा आपण पाहतोय आणि या स्पर्धेचे आधारस्तंभ आपण पाहतोय आदरणीय बाबा स्वालेकर साहेब. आणि या खरं तर या संपूर्ण स्पर्धेसाठी ज्या ज्या घटकांनी मेहनत घेतली आहे त्या सर्व घटकांचे आम्ही आभार मानतोय. क्रमांक 3 आणि 4 साठी ही मॅच खेळवली जाते. चला मॅच सुरू करा. अंधार आता पडायला जास्त अवकाश नाहीये आणि त्या अनुषंगाने आपण घाई करायची आहे. 2 षटकांची मॅच 8 मिनिट असतील. 8 मिनिटांमध्ये एक इनिंग पूर्ण होईल याची काळजी आपण घ्यायची आहे. पहिला बॉल फुलटॉस होता, चांगला फटका आपण पाहतोय. लॉंग ऑन क्षेत्रामध्ये बॉल आला, विशाल बॉलवरती येतील तोपर्यंत मिळेल एक धाव. सचिन पाटील आपण पाहतोय बॉलिंग ट्रॅकवरती. पहिल्या बॉलवरती फुलटॉस होता, लॉंग ऑन क्षेत्रामध्ये बॉल आला आणि त्यावरती आली एक धाव. सचिन पाटील पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती. अमर आपण पाहतोय स्ट्राईक एंडवरती. यावेळेस आपण पाहतोय बॉलला भिरकावलंय स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये बॉल जाईल. आपण पाहूयात निर्णय पंचांचा आपल्यापर्यंत येईल.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय केलाय केलाय.
DJ Vaibhav in the
6 धावा आल्यात आणि 6 धावांनी मात्र धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती आपण पाहतोय धावा 7 आहेत. षटक क्रमांक आपण पाहतोय एक मार्ग असते, 7 धावा धावफलकावरती. सचिन पाटील बॉलिंग ट्रॅकवरती. पुढचा बॉल इथे आपण पाहतोय बॉल अगदी लेंथवरती पडला. लेंथवरती पडल्यावरती थोडासा राईज झाला आणि त्यानंतर विकेट किपरचा वेध बॉलने घेतलाय. डॉट बॉल तुम्ही पाहताय. 7 धावा धावफलकावरती आहेत. सचिन पाटील बॉलिंग ट्रॅकवरती आपण पाहतोय. अमर यांच्या बॅटमधून एक षटकार आला. रमेश आणि अमर हे जोडी आपण पाहतोय मैदानावरती. पुढचा बॉल एज लागले, थर्डमॅन रिजनला खेळाडू आहेत. एका टप्प्यावरती बॉलला गॅदर करतील तोपर्यंत मिळेल एक धाव. एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा असतील आपण पाहतोय 8 धावा धावफलकावरती. 8 runs on the score card without loss of any wicket. 8 धावा धावफलकावरती आहेत.
फुलर लेनचा हा बॉल होता, खोदून काढतात आपण पाहतोय लॉंग ऑन क्षेत्रामध्ये अलॉंग the carpet हा बॉल आलाय. मिळेल केवळ एकेरी धाव. चेंडू खूप चांगला होता, तितक्याच प्रतीचा चांगल्या प्रतीचा फटका तुम्हाला त्या बॉलवरती पाहायला मिळालाय. एक धाव आली, एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा असतील आपण पाहतोय 9. षटक क्रमांक 1 मार्ग असते, 9 धावा धावफलकावरती. पुढचा बॉल इथे आपण पाहतोय प्ले अँड मिस, शरीरावरती जाऊन हा बॉल आदळलाय. एक धाव घेण्याचा प्रयत्न आहे आणि एक धाव तर पूर्ण झाली आहे. एकच धाव या बॉलवरती मिळेल, एका धावेने धावफलक पुढे जाईल. आपण पाहतोय 10 धावा धावफलकावरती. षटक क्रमांक 1चा खेळ पूर्ण झालाय, 10 धावा धावफलकावरती आहेत. थोडीशी घाई करणं अनिवार्य आहे सेकंड ओव्हरसाठी. तर आपण पाहतोय या ठिकाणी RCC Shembavane आणि शिवलीला कुंभवडे दोन्ही संघाचे संघनायक विनंती आपण टॉससाठी या. यावेळेस आपण पाहतोय लॉब केलाय लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये, कडक हा फटका आहे, चाबूक शॉट. क्रिकेटचा आपण पाहतोय क्लास दाखवणारा classical lofted hit long off क्षेत्रामध्ये आलाय हा सिक्सर.
तिथं तिथं चर्चा तुमची हो झाली.
तर अंतिम सामन्याचा टॉस करण्यासाठी मी विनंती करतोय आदरणीय गणेश गुरव साहेबांना आपल्या शुभ हस्ते आपण टॉस करायचा आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा हवेमध्ये, बॉल दूर किती जाईल पाहायचंय, खूप डिस्टन्स प्राप्त करेल कारण फटक्यामध्ये आहे वजन आणि धावा मिळतील अर्धा डझन. आणखीन एक मॅक्सिमम सिक्सर. 22 धावा धावफलकावरती आपण पाहतोय 22. पुढचा बॉल यावेळेस आपण पाहतोय बॅक टू the bowler हा ड्राईव्ह होता, बॉलर बॅक ड्राईव्ह. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न इथे होईल का, तर होणार नाही. एक धाव मिळेल या बॉलवरती, एका धावेने धावफलक पुढे जाईल. 23 धावा धावफलकावरती. या ठिकाणी आपण पाहतोय शिवलीला स्पोर्ट कुंभोडे संघाने टॉस जिंकलाय आणि निर्णय आपण देखील सांगायचा आहे. 2 षटकांची पुढची मॅच असेल याची देखील नोंद आपण घ्यायची आहे. पुढचा बॉल अर्ध्या पिच वरती होता, हवेमध्ये बॉल आहे, क्षेत्ररक्षक आहे त्या दिशेने, टिपतील झेल, आली आहे सफलता खेळाडू बाद.
हॅलो हॅलो, गणेश गुरव इथे स्टेजवरती यायचं आहे. गणेश गुरव यांचा शाळ आणि श्रीफळ देऊन सत्कार करतील आमचे सगळ्यांचे आधारस्तंभ बाबासो आलेकर.
25 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. सेकंड ओव्हर सुरू आहे. बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज आहेत, पाहतोय आपण. इथे आपण पाहतोय समोर दिशेने लॉफ्ट केलाय, आणखीन एक ताकदवर प्रहार, बॉल जाईल आउट ऑफ the park. कमालीचा स्ट्रोक, षटकार.
जबरदस्त अशी फलंदाजी करताना अमर याच्या बॅटमधून मला वाटतं आतापर्यंत या सामन्यामध्ये हा तिसरा षटकार होता. जबरदस्त अशी फलंदाजी करून आपल्या संघाची धावसंख्या पोहोचवली ती 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 30 आणि मला वाटतं 31 धावांचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे.
31 धावा धावफलकावरती आहेत, 32 धावांचं लक्ष असेल आपण पाहतोय. निर्धारित 12 बॉलमध्ये 32 धावांचं लक्ष असेल, याची देखील नोंद आपण घ्यायची आहे. धावफलकावरती धावा आहेत 31 आणि 32 धावांचं लक्ष असेल. कमालीची बॅटिंग आपण पाहिली अमरच्या बॅटमधून षटकारांची अक्षरशः आतिषबाजी खरं तर मैदानावरती झालेली आपण पाहिली आहे.
सामन्याला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे, आपल्याला फायनलचा सामना पुढे खेळवायचा आहे.
चला क्षेत्ररक्षण लावा लगेच, विनंती आपण या ठिकाणी क्षेत्ररक्षण लावायचंय.
JHCC MANJARE संघ आपण क्षेत्ररक्षण लावा हे विनंती आहे आयोजकांच्या वतीनं. आणि VRCS BURAMBAL संघाने 2 आघाडीचे फलंदाज मैदानावरती पाठवलेत आपण पाहतोय. किशोर आणि सचिन ही जोडी मैदानावरती गेली. इथे लक्ष असेल 32 धावांचं. निर्धारित 2 षटकांमध्ये 12 बॉल 32 धावांची आवश्यकता आहे. सी बॉल हिट बॉल वाला क्रिकेट मैदानावरती खेळावं लागेल. 12 बॉल 32 धावांमध्ये प्रति षटकामागे 16 धावा बनवायच्यात. हा विचार कुठेतरी डोक्यात येऊन जातो प्रत्येक खेळाडूच्या. आणि आता मात्र वातावरण थोडंसं थंड झालंय, कारण सूर्यप्रकाश, सूर्याची जी किरणं आहेत ना ती मात्र आता विरळ झाली, धुसर झालीत आणि आता मैदानावरून नाहीशी झालीत. घाई करा, पहा 8 मिनिटांमध्ये हे इनिंग पूर्ण होईल याची काळजी तुम्ही घ्या. त्यापेक्षा जास्त वेळ नाही आहे. ऑलरेडी 5:30 झालेत आणि आपल्याला अंतिम फेरीचा सामना देखील खेळवायचा आहे, याची नोंद काढून घ्यायची आहे. 5:35 झाली आहेत. चला मॅच सुरू करा. इथे आपण पाहतोय लॉंग ऑन क्षेत्रामध्ये चांगला फटका आहे. क्षेत्ररक्षक खूप वेगाने बॉलवरती येतील. दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे झालाय आणि 2 धावा इथे मात्र पूर्ण होतील. किशोर आणि सचिन पाटील आपण पाहतोय या जोडीमध्ये रनिंग बिटवीन the wicket पहा किती महत्वाची आहे. 2 धावा इथे अर्जित केल्या. 2 धावेने मात्र आपण पाहतोय अगदी संघाचं खातं खोललं जाईल. 2 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस आपण पाहतोय मिस टाइम स्ट्रोक, पुन्हा एकदा बॉल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक बॉल खाली पोहोचले सचिन पाटील. खूप मोठा धक्का लागतोय इथे VRCS BURAMBAL संघाला. महत्वाची विकेट आली आहे. Sachin Patil back to the pavilion. आज खरं तर आपण पाहतोय खूप चांगली खेळी पाहायला मिळाली या ठिकाणी. क्वालिफाय होण्यासाठी आपण पाहिलं किशोरच्या बॅटमधून मात्र आक्रमक इनिंग तुम्हाला पाहायला मिळाली आणि त्यानंतर मात्र संघ इथे क्वालिफाय झालेला आपण पाहिलाय. नवीन बॅटर आपण पाहतोय दिनेश मैदानावरती जाऊन दाखल झालेत. इथून मात्र मोठे फटके खेळावे लागतील. हे सांगण्यासाठी कोण्या त्रयस्थ माणसाची किंवा ज्योतिषाची आता आवश्यकता नाही आहे. इथून मोठे फटके येणं नितांत गरजेचं आहे आणि इथून मात्र मोठे फटके खेळावे लागतील, त्याखेरीज पर्याय नाही आहे. सचिन आपण पाहतोय बाद झालेत. फटका मात्र लाजवाब आहे आपण पाहतोय. पॉइंट आणि कव्हर रिजनला डीप मध्ये हा बॉल जाईल, हा असेल चौकार. डीप कव्हर पॉइंट बाउंड्रीला इथे आपण पाहिलं बॅकफुटला गेले, स्क्वेअर कटचा लाजवाब नजराणा चौकार. 4 धावांनी धावफलक पुढे जाईल. आपण पाहतोय धावफलकावरती धावा असतील 6. 6 runs on the score card. 6 धावा धावफलकावरती आहेत. दिनेश इथे आपण पाहतोय समोर दिशेने लॉफ्ट केलाय, लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक आहेत, बॉलवरती जाण्याचा प्रयत्न केलेत, झेल तर सुटलाय परंतु त्या सोबत आलाय हा चौकार. 4 धावा.
It's A
Nagesh.
Thank you DJ.
D.
Sandy कुठे असेल त्याने लवकरात लवकर इथे कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे. सँडी.
10 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. 10 रन संदेश कुरकार, 10 धावा धावफलकावरती. इथे देखील आपण पाहतोय लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये लॉफ्ट केला, क्षेत्ररक्षक खूप वेगाने, यावेळेस चूक होणार नाहीये, सेफ हँड सेल टिपलाय, आली आणखी एक सफलता, विकेट खेळाडू बाद.
உன்னோட போறதுக்கு மூட்டை ஏறிக்கிறேன், உன்னோட கண்ணை போத்தி கண்ணா மூச்சி ஆட வரேன். இந்த நட போதுமா, இன்னும் கொஞ்சம் வேணுமா?
10 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 2 सफलता मात्र इथे अर्जित केल्यात. अजून देखील आपण पाहतोय 22 धावांची आवश्यकता आहे. इथून मोठ्या फटक्यांची नितांत गरज आहे. 32 धावांच्या लक्ष्याचा तुम्ही पाठलाग करताय. 31 धावा खरं तर खेळाच्या पूर्वार्धामध्ये आपण पाहिल्या मांजरे संघाने बनवल्या, JHCC Manjare संघ. इथे आपण पाहतोय शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न केलाय, कमी गतीने हा बॉल टाकला, शरीरावरती जाऊन हा बॉल आदळलाय, हा बॉल असेल डॉट. आणि धावफलक स्थिर आपण पाहतोय 10 धावा धावफलकावरती, 6 बॉल 22 धावांची आवश्यकता आहे. चेसिंग कंपल्सरी या स्पर्धेचा नियम आहे बेसिक, आणि इथे मात्र कंपल्सरी चेसिंग करण्यासाठी खरं तर कसोशीचे प्रयत्न इथे होणं गरजेचं आहे. 6 बॉल 22 धावांची अजून देखील आवश्यकता आहे. इथून मोठे फटके खेळावे लागतील, त्याखेरीज पर्याय नाही आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहतोय ज्या ज्या ज्ञात अज्ञात घटकांनी आम्हाला सहकार्य केलंय त्या सर्व घटकांचे या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही विशेष आभार मानतोय. 10 धावा धावफलकावरती आपण पाहतोय, 6 बॉल 22 धावांची आवश्यकता. यानंतर फायनलची मॅच देखील आपल्या भेटीला येईल. थोडीशी घाई करणं अनिवार्य आहे. ऑन साईडला आपण पाहतोय लॉंग ऑन क्षेत्रामध्ये बॉलला खेळत, एक धाव तर पूर्ण होईल, दुसऱ्या धाव देखील प्रयत्न करतील, त्यामध्ये कुठली शंका नाही आहे. 2 धावा इथून मात्र पूर्ण केल्या गेल्या. 2 धावांच्या साहाय्याने धावफलक पुढे जाईल. 12 धावा धावफलकावरती, 5 बॉल आणि आता 20 धावांची आवश्यकता आहे. लक्ष थोडंसं कठीण आता इथून होताना पाहायला मिळत आहे. विजयाच्या आशा थोड्याशा दुसर झाल्या होत्या. मगाशी देखील सचिन पाटील बाद झाले, तर नंतर किशोरने जबाबदारी घेतली, परंतु आता 5 बॉल 20 धावांची आवश्यकता आहे. इथून मात्र 3 षटकारांचा विचार त्याला करावा लागेल, त्याखेरीज पर्याय नाही आहे. कमीत कमी 2 चौकार 2 षटकारांचा तरी विचार करावा लागेल. 5 बॉल आणि 20 धावांची आवश्यकता आहे. मॅच रंगतदार अवस्थेमध्ये 5 बॉल 20 धावा. लक्ष जरूर कठीण आहे परंतु अशक्य नाही आहे, कारण ही मॅच क्रिकेटची आहे.
पुढचा बॉल शरीरावरती जाऊन आदळलाय. एक धाव घेण्याचा प्रयत्न इथे आपण पाहतोय, धाव घेतली नाहीये किशोरने. 4 बॉल 20 धावांची आवश्यकता आहे. आता प्रत्येक बॉल वरती मोठा फटका येणं गरजेचं आहे. मग नाव चौकार असेल किंवा षटकार असेल, परंतु प्रत्येक बॉल वरती इथून मोठा फटका येणं गरजेचं आहे. हा बॉल हवेत तर खेळले, दूर किती जाईल, क्षेत्ररक्षक आहेत त्या दिशेने प्रयत्न करतील, बॉल खाली पोहोचलेत, टिपलाय सेल आणि संपलाय किशोरचा खेळ. आली विकेट खेळाडू बाद.
मैं निकला
3 बॉल 20 धावांची आवश्यकता आहे. लक्ष कठीण होत गेलं. आपण पाहिलं 3 बॉल 20 धावांची आवश्यकता आहे. किशोरच खेळाडू आहे ज्याने की आपल्या संघाला खरं तर बक्षीस पात्र फेरीमध्ये जाऊन खरं तर आणलं किंवा दाखल केलं. किशोर प्ले अँड मिस. 2 बॉल 20 धावांची आता आवश्यकता आहे. जे अमरने खेळ केले ते अप्रतिम होती आणि त्याचमुळे मात्र हा संघ आता इथपर्यंत पोहोचलाय क्रमांक 3 पर्यंत. खरं तर विजयाचा सुगंध आता नाकाच्या जवळ दरवळायला लागलाय. इथे देखील आपण पाहतोय बॉल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक 2 इंटरेस्टेड आहेत, परंतु झेल टिपतील एकच जण. आली विकेट खेळाडू बाद. नवीन बॅटर थोडंसं घाईने मैदानावरती चला, विनंती आहे. VRCS BURAMBAL, चला थोडीशी घाई करा. चांगला फटका आपण पाहतोय, अगदी लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये बॉल गेला, क्षेत्ररक्षक आहे डीपमध्ये, इथे धाव मिळणार नाहीये आणि हा सामना 19 धावेने जिंकलाय. या ठिकाणी आपण पाहतोय अगदी क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीमने 19 धावेने हे मॅच जिंकली आहे आणि विजयी संघ मात्र क्रमांक 3चा मानकरी, क्रमांक 4चा मानकरी राहिलाय या ठिकाणी VRCS BURAMBAL संघ.